चला तर आज बनवूया आपण खमंग खुसखुशीत अतिशय जिभेची चव वाढवणारी अळूवडी बनवूया. अगदी गावरान पद्धतीने आणखीन साध्या सोप्या पद्धतीने कमी मसाले वापरून आपण ही वडी बनवणार आहोत. त्यासाठी मी येथे कोथिंबीर छान निवडून धुवून बारीक करण्यासाठी घेतली आहे. दोन वाटी बेसनसाठी मी इतका लसूण घेतला आहे. लसणामुळे वडीला छान चव येते. ही वडी मी लाल तिखट नाही तर हिरवी मिरची घालून करणार आहे. त्यासाठी सहा मिरच्या छान तेल टाकून भाजून घेतल्या आहेत. तुम्ही न भाजता देखील घेऊ शकता. पहा, इथे कोथिंबीर, लसूण आणि मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे. चला तर आपण पीठ तयार करूया. दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली आहे. इथे ओवा टाकला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा. एक छोटा चमचा जिरेपूड टाकली आहे. त्यानंतर हे पीठ न पाणी घालता अगदी हलक्या हाताने मळायला सुरुवात करायची. या पिठाला जास्त पाणी लागत नाही, नाहीतर हे जास्त पातळ होईल. या प्रकारे मी पीठ हे थोडं थोडं पाणी लागेल तसं घ्यायचं, पण अगदी थोडं घ्यायचं. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलं आहे. अगदी कठीण मळायचं नाही, मऊ लुसलुशीत हे पीठ तयार करून घ्यायचं. इथे पहा, अगदी छोटी छोटी कवळी अळूची पानं मी घेतली आहेत. छान धुवून याच्या शिरा काढून घेतल्या आहेत, त्यामुळे वडी छान बनते. या पानांना थोडंसं पाणी लावून पीठ लावून घ्यायला सुरुवात करूया. पाण्याचा हात घेत हे अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं. असं सर्वच पानाला अगदी पातळ लेयर लावून घ्यायचा, जास्त जाड लावायचा नाही, नाहीतर वडी कुरकुरीत होत नाही. अशा पद्धतीने सर्वच पानाला पीठ लावून घेतल्यानंतर या प्रकारे फोल्ड करायचं आणि वडी तयार करायची. ही वडी अगदी गावरान पद्धतीने बनवली आहे, जास्त मसाले न वापरता. एकदा करून पहा, खूप चविष्ट लागते. अशा प्रकारे सर्वच पानांना मी तयार केलेलं पीठ लावून असं फोल्ड करून एका बाजूला ठेवून घेतलं. सर्वच पाने तयार झाल्यानंतर येथे चाळण घेतली आहे, होलांची चाळण, मी याला मोदक पात्र म्हणतो. तर याला तेल लावून घ्यायचं आणि याच्यामध्ये ही आपण थापून घेतलेली वडी ठेवायला सुरुवात करायची. ठेवून झाल्यानंतर मी कुकरमध्ये पाणी उसळण्यासाठी ठेवलं होतं. इथे पहा, पाणी उसळलं आहे, त्यावर ही वडी ठेवून घ्यायची आणि एक वीस ते पंचवीस मिनिटांसाठी हे शिजायला ठेवायचं. ही वडी अगदी मंद आचेवर उकडून घ्यायची. इथे पहा, किती छान वडी शिजून तयार झाली आहे. आतमध्ये वडी पूर्णपणे शिजली आहे का नाही ते एकदा तपासून घ्यायचं. इथे पहा, चाकूला थोडंही पीठ लागलेलं नाही, त्यामुळे ही वडी शिजून अगदी छान तयार झाली आहे. तर ही वडी गार होण्यासाठी दहा मिनिटे बाजूला ठेवायची.
त्यानंतर या प्रकारे छोटे छोटे पीस तयार करून घ्यायचे. अगदी जाड करायचे नाहीत, अगदी पातळ करायचे नाहीत. चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्यामुळे या वड्या छान पडतात. सर्वच वडीचे असे छोटे छोटे पीस करून घेतले आहेत. आता ते आपण तळणार नाही, तर आपण तव्यामध्ये भाजणार आहोत. तुम्हाला तळून आवडत असेल तर तुम्ही तळू शकता, मला भाजून आवडते त्यामुळे मी इथे भाजली आहे. तवा गरम करून घेतला, त्यावर तेल टाकलं आणि त्यावर या सर्वच वड्या अशा प्रकारे ठेवून घेतल्या. या छान तेल टाकून भाजायला सुरुवात करायची. वरूनही तेल टाकायचं, त्यामुळे ही वडी छान दोन्ही बाजूनी भाजते. ही वडी अगदी मंद आचेवर भाजायची, त्यामुळे खरपूस भाजते आणि कुरकुरीत लागते. इथे पहा, छान आलटीपालटी करून सर्वच वड्या खरपूस भाजून घ्यायच्या. या जास्त मोठ्या गॅसवर भाजल्यानंतर करपू शकतात, मग याची चव बदलते, त्यामुळे मंद आचेवर अशा या वड्या भाजून घ्यायच्या.
अशाच
अशाच प्रकारे बारीक केलेल्या सर्वच वड्या मी भाजून घेतल्या आहेत. पाहू शकता, अगदी सोप्या पद्धतीने अळूची वडी तयार झाली आहे. इथे पहा, किती छान खरपूस ही वडी तयार झाली आहे. खाण्यासाठी अतिशय चविष्ट आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. इथे पाहू शकता, आतून सुद्धा किती वडी छान भाजली आहे आणि कुरकुरीत सुद्धा झाली आहे. तर ही घरच्या घरी अगदी कमी साहित्यात बनवलेली अळूवडी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.